काय तर कसे तुम्ही? स्वागत तुमचा रितेश युट्यूब चॅनल मध्ये. तर मित्रांनो आम्ही आता आलो पाटगावला शर्तीना. शर्तीना जाता जाता बघा पाऊस बघा इकडे किती पडतोय. डायरेक्ट खाताडा काम झाला. आता पाऊस कमी झालाय म्हणजे तिकडं.
थांबला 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 भाई गाडी पण
चला चला. तर जाऊ. म्हणजे आपली का थोडा पण नाही पाऊस इथं मध्ये कलमच्या इथंच पाऊस आहे.
आताच गेलो बघू
अड्ड्यात गेले भाऊ काय विषय आहे त्या पाऊस पडतोय का नाही पडतोय?
का नाही पडत अरे बाबा
अरे बाबा.
हे देखो आता अर्धा पाच इकडं
हे बघा तिकडे पाऊस पडतोय इकडे पडत नाही. मला काय चालू आहे? जसं की पावसाचे दिवस असे घातले. हे फिर माग. अल्ला.
जाईल पुढं नाही सांगतो
ए चायनीज भेल पण पण.
बहुत झाला हा
काय ते बघा अड्ड्यात आला ना पाऊस बघा. सगळी पाहिला मग मिस्त्यात काय सांगतो काय. आता ते शर्ती तर नाही वाच्या. गप जावा असा घरी. बघू काय होते काय नाही. लोकांना अजून वाटतं असं वाटतं शर्ती होईल. पण नाही शर्ती ना पंचा पण आला.
आला पांच्या
आई थांब पडलो असतो.
चल
हे जामच बेकार काम झाला. बैल बघ ना आपलं.
बैल ठीक आहे दाखवतो रे पण बैल तिकडे
बैल दाखवलं.
हो.
आता झाली गोट का
डायरेक्ट वाट डायरेक्ट वाट.
कधी आला तुम्ही अड्ड्यात
आता फुलं गरम लागतील
आम्ही आलो ना पाऊस आला.
अरे तुम्हीच घेऊन आला पाऊस अरे आम्ही आला जाऊ असं तिथनं ऊन आहे इथं
अरे काय सांगू का रे आम्ही तिकडून पण भिजतच आलो. रॉकी शेट लावून चालवला. चला ए किरण भाऊ कोलंबी कोलंबी. खार का खार का. आधी शेट कसं वाटतंय पाऊस कोण पडतोय ना शर्तीना?
भिजायला आता टेन्शन नाही आता घरी जाणार
बैल बिल भरलं का? अरे शेट मग काय बाद दिसून भेटला. आता कॉलेज बिलेज कसं काय काम आपला?
तू का नाही आला
नाही आलो.
गेलतो आम्ही
जा माहिती आहे समजा.
फोन केला
रॉकी शेट. चला घरी आता गप. असं वाटतं काला मग एखादी तो मारायला होतो. बघून घ्या. चला काय आता जातो आम्ही आमच्या घरात. कारण की पाऊस पडलेला जोरात आलाय.
फारच जोरात पाऊस आलाय
हे बघा छत्र्यावर आणले सगळे. पाऊस बघा सगळे बैल बैल भरले.
बरं वाटुलम काम आहे काय?
वाट लावून ठेवली. कुठं जमलेली ते पण नाही जमून दिली.
पावसाने डायरेक्ट मग काय? तर रॉकी शेट लावून भरलाय. अंग नुसता कापतोय नुसता कोलंबी झाले.
ए नको
मजा येते याला काय? अंग बघ कसं कापतोय बघा.
उद्या या पावसात तुला नाचायला वाटतं ना.
असं वाटतं पका ना आता लोला विला चिखल्यात पण घरी गेलो शिवाय घालायला लागली. ते आहेत म्हणा.
किस्मतला नेलं.
जाऊन डायरेक्ट पाटला काम झालंय बघा. चिखल बघा चिखल. नुसता चिखल. काय फायदा नाही. तो काय फायदा नाही झाला कारण की आम्ही आधी भिजलो ना आता भिजलो.
आता मग.
कारका काय सांगू काय रे आता चालला गप घरी. बघू घरी काय रे आता. घरी जाऊ मस्त भजे बिजे चालायला लागतील. चालायला लागतील गरम गरम.